दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गेले काही दिवस कलकत्ता, बदलापूर आदी ठिकाणच्या महिलांवरील अमानुष अत्याचारांच्या घटना तसेच अंगाचा थरकाप करणाऱ्या बातम्या येत आहेत. सामूहिक बलात्कार, महिलांची हत्या, अल्पवयीन मुलीवर अत्याचार अशा भयंकर घटना देशभर घडत असल्याने समस्त महिला मंच वणी यांच्या वतीने police निरीक्षकांना निवेदन देण्यात आले. या घटनेमुळे सर्वसामान्य महिला अत्यंत भयभीत झालेल्या आहेत. आपल्यावर झालेला अन्याय लोकलज्जतेमुळे उघडपणे सांगूही शकत नाहीत. न्यायासाठी कुठे जायचे असा प्रश्न उभा राहिलाय. न्यायदातेच्या अपेक्षेने ज्यांच्याकडे पाहते ती सर्व यंत्रणाच पुरुषप्रधान असल्याने कोणाकडे गाऱ्हाणे सांगायचे हा प्रश्न सामान्य महिलांमध्ये पडलाय. विषय जाहीर केला तर राजकारणी लोक त्यांचेच राजकारण करतात. मोर्चे बंद, तोडफोड अशा मार्गांनी कधी न्याय मिळतो का? आपली पोळी भाजण्याचे आणि आगीत तेल टाकण्याचे काम करतात. वणी येथील महिलांच्या वतीने निवेदनाद्वारे पोलिसांना विनंती करण्यात आली आहे. अशा प्रकारच्या घटनांमध्ये आपण कृपया त्वरित लक्ष घालून तक्रार त्वरित नोंदवून घ्यावी व महिलांना न्याय त्वरित मिळवून द्यावा आणि संबंधित गुन्हेगार शोधून त्यांना कठोरात कठोर शिक्षा होईल अशी कलमे लावावीत आणि या बाबतीत कोणाही मान्यवराच्या दबावाला भीक घालू नये. आपणाकडून महिलांच्या सुरक्षेची कायम हमी मिळेल अशी खात्री आहे, असे निवेदन देण्यात आले आहे. सतीश इंद्रेकर, दक्ष न्यूज, वणी.